श्री स्वामी समर्थ. श्रावणात ह्या 6 गोष्टी नक्की करा, महादेव होतील प्रसन्न, वास्तुदोष आणि घरातील नकारात्मक प्रभाव दूर होईल. त्रिमूर्तींपैकी एक असलेल्या महादेव शिवशंकरांचे पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना करण्यासाठी श्रावण हा सर्वश्रेष्ठ महिना मानला गेला आहे. श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. श्रावणात शिवाचे प्रतीक असलेल्या शिवलिंगाचे मोठ्या प्रमाणात पूजन केले जाते. अनेक ठिकाणी महादेवांची मूर्ती किंवा प्रतिमा घरात स्थापन करून त्याचे पूजन केले जाते. असं म्हणतात की भक्तिभावाने पूजापाठ केल्यास महादेव लवकर प्रसन्न होतात. कोणत्या देवतेचे पूजन कसे केले जाते, वास्तूनुसार देवतेची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती, हे सर्व आपल्याला माहीत असेल तर देवतेची कृपा आपल्यावर राहते आणि येणाऱ्या अडचणी दूर होतात. नंबर 1, पारद शिवलिंग. पारद शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे ते नैसर्गिकरित्या सक्रिय असल्याने पूजा करण्यापूर्वी ते सक्रिय करण्याची गरज नाही. त्यामुळे कोणताही विचार न करता पारद शिवलिंग घरात ठेवून पूजा करता येते. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते आणि धनधान्याची कमतरता भासत नाही. कुटुंबातील सर्व समस्या हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. जर पारद शिवलिंग बेडरूममध्ये ठेवल्यास पती पत्नीमध्ये सामंजस्य निर्माण होते आणि दोघेही एकमेकांना साथ देण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. तसेच विद्यार्थ्यांनी पारद शिवलिंगाची पूजा केल्यास त्यांचे मन तेज होते आणि ज्ञान प्राप्त होते. नंबर 2, चांदीचे बेलपान. महादेवाला बेलपान वाहण्याचे वेगळे महत्त्व आहे. बेलपत्र वाहणे शुभ मानले जाते. तुम्हाला दर सोमवारी बेलपान चढवून महादेवाची पूजा करणे शक्य नसेल तर वास्तूनुसार चांदीचे बेलपान बनवून त्याची रोज पूजा करून महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. असे केल्यास आपल्याला पापातून मुक्ती मिळते. नंबर 3, गंगाजल. जीवनदायिनी गंगेला आपल्या धर्मात मातेचा दर्जा दिला आहे, म्हणून सर्व प्रकारच्या धार्मिक कार्यात गंगाजलाचा उपयोग करतात. त्यामुळे घरात गंगाजल अवश्य ठेवावे. गंगाजल स्वयंपाकघरात ठेवल्यास घरातील सुखशांती कायम राहते आणि सौभाग्यवृद्धी होते. जर एखाद्या घरात अशांती किंवा सकारात्मकता नसेल तर स्वयंपाकघरात गंगाजल ठेवल्याने सुख शांती टिकून राहते. नंबर 4, रुद्राक्ष. महादेवाच्या अश्रूतून निर्माण झालेल्या रुद्राक्षाची महती थोर आहे. रुद्राक्षाचे आध्यात्मिक महत्त्व जेवढे अद्भुत आहे तेवढेच अनेक रोगांवर आणि आजारांवर रुद्राक्ष अत्यंत गुणकारी व विशेष वैशिष्ट्यपूर्ण मानला गेला आहे. श्रावण महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले गेले आहे. पूजा, नामस्मरण, जप जाप पुरते नाही तर ग्रहांच्या अनुकूलतेसाठी रुद्राक्ष लाभदायक असल्याचे मानले जाते. घरातील मुख्य खोलीत रुद्राक्ष ठेवल्याने धनधान्यात वृद्धी होते आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होतात.
त्याचबरोबर पैसा येण्यासाठी अनेक मार्ग मिळतात. नंबर 5, नंदीची प्रतिमा. असं मानलं जातं की महादेवांना आपले गण खूप प्रिय आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार महादेवाची पूजा करण्यापूर्वी त्यांच्या गणांची पूजा केली पाहिजे. त्यानंतर महादेवांची पूजा करावी. अशा पद्धतीने पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात. त्यामुळे महादेवासोबतच त्यांचे गण देखील घरी असावेत. यामुळे महादेवांची सदैव कृपा राहते. नंबर 6, भस्म. असं म्हणतात की भस्माशिवाय महादेवांची पूजा अपूर्ण आहे. त्यामुळे श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी घरी भस्म आणून ठेवा. जर घरात भस्म असेल तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.